तर नमस्कार मंडळी, आपण परत आलो आहे आपल्या गेमिंग चॅनलवरती. आपण जसं की बघू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत पोहोचलो होतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तो थेरा नावाचा एक टायटन होता, त्याच्याकडून आपण त्याची ही वाली जी पॉवर होती जाळाची ही घेतली होती आणि आपल्याला एक समजा तेवढंच केलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये समजा काय झालं होतं की माझा थोडा आवाज कट झाला होता शेवटी शेवटीला, त्यासाठी सॉरी एकदम. आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूयात. आपण जसं की बघू शकता, आपण ते वॉल्केनोमधून बाहेर आलो होतो, खाली वॉल्केनोमध्ये गेलतो आपण. तर आता ते वॉल्केनो फुटलेला आहे आणि हे जे ॲटलांटिसचं शहर आहे त्याच्यावरती पूर्ण या वॉल्केनोमधून जाळ आणि दगडं पडत आहेत आणि त्यांचं पूर्ण शहर फुटून जात आहे. पण आपल्या त्याच्याशी काही घेणदेण नाही आहे, आपण काहीतरी दुसऱ्या मिशनवरती आलेलो आहे. जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, हा जो आपला कॅरेक्टर क्रेटॉस आहे हा आपल्या गेमचा मेन कॅरेक्टर तर आहे, पण हा कोणी हिरो नाही आहे. ते तुम्हाला कळून पण जाईल लगेच. हे बघा, आता गरीब लोक हे सध्या यांचे घरदार फुटत आहेत म्हणून हे समजा इथे लपलेले आहे. यांना काय वाटतं की देव येईन यांना वाचायला. हे बघा, आलेलं आहे देव, युद्धाचा देवता आलेला आहे. दर्घी मुक्ती. हां, आपण या सगळ्यांना मुक्ती देऊन टाकू, यांना त्रास नको. ओके, आता असं पण मरूनच गेले असते एवढ्या झाडामध्ये ते, मी त्यांना मुक्ती देऊन टाकली. चल, या फळी येऊन चालायचं थोडं वेगळं आहे, अवघड आहे. चलतोय आपण. मागच्या वेळेस आपण ही ॲबिलिटीसुद्धा अनलॉक केली होती. आता सध्या आपल्याजवळ 2800 कॉईन आहे, त्यांनी बघू काय होऊ शकतं. तर आपल्याला पाहिजे 8500. अजून काय I of Atlantis. मला वाटतं याला अपग्रेड करायची एवढी गरज नाही पडणार आपल्याला. हे जे थेराज बेन आहे हे आपल्या कामी येणार आहे. आपल्याला खाली जावं लागणार आहे. चला, याला आपण मुक्ती देऊन टाकू. <clears throat> इथं आपल्याला एक पेटी भेटलेली आहे. माला रे बिचारे लोक यांचे घरदार जाळा लागले, काय करते नाही. मुक्ती देऊन टाकू. हे गेममध्ये व्हिज्युअल्स एक नंबर आहे बरं का भावांनो. 2010चा गेम आहे. बिचारे रे. चला लोकांना वाचू आपण राक्षसांपासून. अरे हे थोडे वेगळे राक्षस आहे.
मेलंय मला ती बिचारा माणूस, त्याला वाचायचं होतं मला. दाखवतो बरं कसं असतं तर. मारू चल तुकडे डायरेक्ट. यार तो माणूस वाचायचा होता मला, मेला तो. चल मेले यार दोघं पण. आपला जो पाथ होता ब्लॉक झालेला तो आता अनलॉक झालेला आहे. आपल्याला थोडी हेल्थ लागणार आहे सध्या. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपला हेल्थ बार जो होता तो सुद्धा वाढवून घेतलेला आहे. ते आपल्याला ते कोणचे गोल अंड्यासारखे होते ते 5 मिळाले होते. तर चला पायरीने वरती जाऊया. बाजूच्या पायरीवरती उडी मारावी लागेल आपल्याला. ठीक आहे, काय प्रॉब्लेम, मार ना भाऊ उडी. जाऊया तिथून. बघ तो वॉल्केनो, आपण जवळजवळ चाललो त्याच्या वॉल्केनोच्या. मस्त व्हिज्युअल्स आहे. एक मिनिट, जॉयस्टिकमध्ये मला प्रॉब्लेम येत आहे, तिला थोडं मी हे करतो. Reset, thank you. हे जे होतं परत एकदा करावं लागेल मला. याला थोडं बाजूला घेऊन टाकतो मी, ऑटोमॅटिक दबत असतं एखाद्या वेळेस म्हणून. आणि resize mapping back, gesture button size, opacity थोडी कमी करून टाकतो बटनची. मला माहिती आहे बटन कुठं आहेत तर. ओके, आपण बघू शकता वॉल्केनो किती सुंदर दिसत आहे इथून. तर बघा पूर्ण जे अटलांटिसचं शहर होतं सर्व जळून जात आहे वॉल्केनोमध्ये. आपण इथून जाऊया. आपण तरी आतापर्यंत बऱ्याच लोकांना वाचवलं आहे. बघा ते कसे उभं राहिले आपल्यासाठी, लटकलेले आहेत. अजून 4 पाहिजे, हे अजून 4 मिळाले की आपली हेल्थ बार अजून वाढेल. जाऊया त्याच्यावरती. चल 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 चल. माहिती आहे भाई मला हेल्थ दाबावं लागतं थोडं. <clears throat> कशी वाट बघत होती, काही फायदा होणार नाही, काहीच फायदा नाही होणार. आता मारायला लागली.
हेल्थ पाहिजे आपल्याला. हेल्थ दिलेलीच नाही यांनी. अरे यार, काही आहे, हेल्थ आहे. अजून बघूया तिथं काय आहे का तर. नाही, एम्प्टी आहे सगळं. अरे आत्ता मरणार होतो यार आपण. ही जागा आहे आपल्याला खड्ड्यामध्ये जावंच लागणार आहे वाटतं. चलो जाऊया. इथं आपल्याला एक पेटी मिळालेली आहे. Thank you. आपल्याजवळ एक दगडसुद्धा आहे बघा. परत एक पेटी. ओके, अजून काय आहे का? नाही. चला दगड घेऊ. ही जे लोक आहेत आपल्यावरती धनुष्यबाणाने अटॅक करतात ते. चल दाखवूया एकदा. असं आहे का? चल त्याच्यावरती जायचं. चला हां आता काहीच कामच नाही लोक कोणीच. इथं काय आहे, मसाले आहे की जाळ ठेवलेलं आहे इथं? इथं पण आहे थोडं. बघा आपल्याला अजून दोन पीठं मिळालेले आहेत. Thank you very much. अजून एक इथं बाजूला घेऊया तिला पण. Phoenix weather magic okay. आपल्या इथून जावं लागणार नक्कीच आता या दोरीवरनं. ओके, इथं सेव्ह फाईल आहे, सेव्ह करूयात गेमला. तिथं आहे का काही अजून काम असं? इकडे एक रस्ता जातो टेम्पल ऑफ अथिनाला. अजून बघूया तिकडे काही जातं का ते. इकडे मोकळी जागा आहे आणि इकडे जाऊ शकतो का? नाही. इथून आपण व्ह्यू बघू शकतो वॉल्केनोचा. पूर्ण शहर जातंय, पूर्ण शहरामध्ये जाळवतोय. किती मस्त व्हिज्युअल्स आहेत तर. चल टेम्पल ऑफ अथिनामध्ये जाऊयात.
Athena!
You lied to me. The gods lied to me.
My brother lives.
Brother live.
He lives!
हिला माहिती होतं बरं का याचा भाऊ जिवंत आहे म्हणून.
God of wisdom आहे अथिना.
Don't let your rage blind you, Kratos. There is much you do not know. Be warned, they will all try to stop.
चल, अथिनाचा पुतळा फोडला आपण. आता बघूया इथून आपण कुठे जाऊ शकतो. तर अजून आपल्याला एक सुद्धा बॉस फाईट खेळायला मिळालेलं नाही आहे. Gate requires key to open. Okay, आपण याच्यावर नक्की जाऊ शकतो वरती. चला, अरे हळूहळू जाऊयात. आता दुसरीकडे केलं त्यांनी मॅच तोंड. एक नंबर काम झालं बघा. चला लिव्हरला आपण ओढून बघू काय होतं. तर वरती आलो तर आपण. इथं पुतळा सुद्धा आहे, काय मध्ये फोटो आहे कोणाच तरी, तिथंच असणार आहे अथिनाचा, तिथंच मंदिर आहे म्हणल्यावरती अथिनास टेम्पल. आज छोटं मोठं डिटेल्स असल्यावर भारी वाटतं बघा. त्याला तोडावं लागेल. ओके, इथे आलो तर आपण आता इकडे नाही जाऊ शकत का? नाही. बघूयात, आपल्याजवळ हेल्थ पण फुल आहे आणि मॅजिक मीटरसुद्धा आपलं फुल आहे. बघा कोणत्या तरी डॉग्सची, कुत्र्याची आवाज येत आहे मला. यार हे माणसाला मारते वाटते. कुत्रं पण मेलं आणि ते व्यक्तीसुद्धा मेला. खूप बेकार झालं. आपल्याला वाचावं लागणार आहे त्याला. नाही काय फायदा वाचून, मेला तो आता. चल कुत्रे, माहिती आहे विषय. ते गेअरमध्ये आपल्या कुत्र्यांना फेकायचं आहे. जो गेअर असतो ब्लॉक होऊन जाईल. बस यार, म्हणलं होतं हा माणूस काही हिरो वगैरे नाही आहे. कसं मारतो बघा त्या कुत्र्याला राक्षसासारखं. युद्धाचा देवता. बघूयात काय आहेत का इथं आपल्याला. नाही, रिकामी जागा आहे. तिथं काहीतरी चमकतंय. लिव्हर आहे काय? याला फिरावं लागणार आहे.
ओके, आलो आहेत आपण इथं. परत एक लिव्हर. ओके, काय होतंय? आपल्याला ते जे गोल आहे त्याला घ्यावं लागणार आहे, म्हणजे त्याला लटकून जाऊ शकतो आपण त्याच्यावरती. Thank you. अजून एक पेटी. Thank you. 4090 red orbs आहेत आपल्याकडे सध्या. अजून एक लिव्हर आहे, याने परत तसं लटकायचं येईल वाटतं. आपण आता इथूनच गेलतो का यार? अरे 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 अरे, मला वाटलं पडलो काय कोण आपण. त्याच्या पाठीवरती आहे. ब्लेड्स खूप भारी दिसतात बरं का. तिथं उजाड आला थोडा. हे गेमचे ग्राफिक्सच लय आवडतात यार मला.
Help! I'm trapped in here!
चला, या भावाची हेल्प करावं लागेल आपल्याला. त्याच्या अगोदर आपण पेटी घेऊ.
Fire's getting closer!
आपण का फक्त तिथे जाऊन बटन दाबू शकतो, त्याला हेल्प करायचं आहे की नाही क्रेटोसच्या हातामध्ये. <clears throat> बघूयात. चल, <laughs> कोण हेल्प करणार नाही तुझी. तो जे भाऊ आहे ते एकदम एकदम चुकीच्या माणसाला हेल्प मागायला लागला. तो समजा लपून चुपचाप जरी बसला असता तरी त्याला पुरलं असतं. बघा, त्याच्या डोक्यावरती दगड मार लावला आपण. कशाला रे मारलं त्याला? त्याची बॉडी काम येईल आपल्याला आता. चला, इथून खाली जाऊयात त्याच्या बॉडीकडे आपण. क्रेटोसला खाली पडल्यावर काही होत नाही यार. मस्त फीचर आहे. आता हा जो वरचा दरवाजा आहे हा उघडला आहे या माणसाच्या प्रेशरमुळे. इथून जायचं आपण आता. तर हे एकदम फास्ट करावं लागणार आहे मला. फर्स्ट ट्रायमध्ये झालं तर एक नंबर होईल. आपण बघू शकतो शहर कसं जळत आहे मागं तर आपल्या. हे ते लोकांसाठी वाईट वाटायला लागलं मला शहरातल्या. थांबा, ते वरती येईन. हुकला आपला चान्स एक. लय वास झाला वाटतं तिथं.
तर जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट जाण्याचा प्रयत्न करूयात आपण. अरे यार, पायऱ्या कशाला धरल्या यांनी? याच्या मायचा चिना बहीण घाल्याच्या. मग आपण बघू इथून डायरेक्ट उडी मारू शकतो का तर. इथून पण नाही मारू शकत. इथून मारू शकतो का? इथूनच मारावं लागणार आहे वाटतं. अशी उडी मारावं लागणार आपल्याला. ओके, तसंच करू यावेळेस. अरे यार बाप, लय थोड्या नुकलं रे. नाही तर नाही, खूप अनोईंग असतात असे मिशन. तुम्ही राक्षस आला ना माझ्यासमोर मोठे मोठे, त्यांना मारतो मी. बाप च्या बहिणीला हो बहीण घालायच्या पायऱ्या धरतोय हो. यावेळेस होईल वाटतं. वाचलो, एक नंबर काम झालं मित्रांनो. आपण सक्सेसफुली याच्यावरती आलो आहेत. आपल्याला 2 पेट्यासुद्धा मिळाल्या मग गिफ्ट म्हणून. Thank you, thank you. काय यांना दगड केलेलं आहे. आपल्याला नक्की पुढे ती मेड्युसा नावाची राक्षस मिळणार आहे वाटतं. मेड्युसा समजा एका मूवीमध्ये बघितलं तुम्ही, तिच्या डोळ्यामध्ये आपण कधी बघितलं तर आपण दगडाच होऊन जात असतो. <clears throat> नक्कीच ती पुढे भेटणार आहे, काऊन की लोकांना दगड केलेलं होतं. इथून जाऊयात आपण. तरी आपल्याला अजून एक सुद्धा बॉस फाईट खेळायला मिळालेलं नाही आहे. पुढं कोण जात नाही आहे. त्या दोरीवरती जावं लागणार आहे. या बाजूला हे कोणाच तरी घर फुटलेलं आहे इथं. यार आता या घरात जायचं आहे का? या मी म्हणलो होतो मेड्युसा येणार आहे. नंतर ब्लर करून टाकावं लागणार आहे मला.
खूप मेडुसा आल्या, खूप गेल्या, कोणी भेट नाही तुला. मला दगड करशील होय? मला दगड करशील? मला दगड करशील का? मला दगड करशील तू? मला दगड करशील? मला दगड करशील? अरे अरे मरण वाचलो यार, लई लई थोड्याने वाचलो. मारली. मी एकदा God of war 2 खेळा होता मित्रांनो, त्याच्यामध्ये एक लय ढोली मेडुसा होती, तिला मारायला खूप मजा आली. डब्बे मेडुसा म्हणत होतो मी तिला. इकडे परत एक पेटी मिळालेली आहे. लवकरच आपण आपले सगळे वेपन्स अपग्रेड करून टाकूयात. इकडे परत काहीतरी होणार आहे वाटतं. यार असे सीन राहते, याच्यामुळे यूट्यूब आपल्याला ब्लॉक करून टाकेन, यांना ब्लर करावं लागणार आहे मला. इथं गेम सेव्ह करू शकतो, ठीक आहे. पाण्यातून कुठेतरी जावं लागणार आहे. बघूयात खाली काय येतं. तिकडे रस्ता आहे. एक पेटी दिसते मला तिथं. पाण्यामध्ये बऱ्याचशा बॉडीज आहे. पेटी पाहिजे ना, पेटी तर मेन आहे. Thank you. ही जागा पण खूप क्रिपी दिसते बघा, एखाद्या हॉरर मूवीच्या सीनसारखं. इथून जाऊयात, चला.
Hello? Who goes there?
ही जागा अजून अनलॉक झालेली नाही आहे. इथं काय, एक माणूस मेलेला इथं.
Who goes there? Hold fast, Dominus. We've won the battle. Hold fast.
बाप, लई डेंजर सीन आहे ना. हा व्यक्ती अजून जिवंत आहे.
What tragedy is this?
What happened here? We have angered them. The gods. They sent a message to all who defy their glory.
देवतांनी मारले यांना.
We survived. Spared us. She...
Who spared you?
The daughter. A message to the ghost of Sparta.
आपल्यासाठी मेसेज आहे, या लोकांना मारून तिने मेसेज दिलेला आहे आपल्याला, ती किती खतरनाक आहे म्हणून.
Labor begins. Death awaits the ghost. He will never get the skull. The skull.
क्रेटॉसची जी मुलगी आहे
I am coming for you, brother.
आपल्याला तिला मारावं लागणार आहे क्रेटॉसच्या भावाला भेटण्यासाठी. यार बघा ना, ह्या माणसाच्या पोटामध्ये इथं भाला घातलेला आहे आणि हा बिचारा इथं मरून पडलेला आहे. हा एक याचं मुंडकं गेलेलं आहे आणि हा एक तिथपर्यंत जाऊ शकत नाही वाटतं आपण, त्याला पण मारलेलं आहे. याचे डायरेक्ट मधातून दोन तुकडे केलेले आहेत आणि याच्यासुद्धा पाठीमध्ये भाला घातलेला आहे आणि हा पण याची पण डेथ झालेली आहे. इकडे बघूया. अरे यांच्याजवळ आर्मर आहे बघा, यांना मॅजिकनेच मारू शकतो आपण सध्या. असून द्या ना आर्मर. आपल्याला जसं जसं आपण गेममध्ये पुढे चाललो आहे आपल्याला तसे तसे एनिमी डिफिकल्ट येत आहेत बरं का. आता आर्मरवाले एनिमीज होते, पण आपल्याला काहीच भीती नाही. आपल्याजवळ <clears throat> बरेचसे भारी भारी वेपन आता सध्या आपल्याला अनलॉक झालेले आहे, म्हणून यांची काय आपल्याला भीती नाही आहे. चलो, याचं मुंडकं उडवलं आपण. इथं काहीतरी अनलॉक झालेलं दिसतंय. आपल्याला उघडायसाठी सुद्धा की लागणार आहे, ती की सापडावं लागेल आपल्याला समजा. मग दरवाजा अजून लॉक आहे, इथे जाऊ शकतो आपण आता. बघू याच्यात काय आहे तर. वाव, बघा किती मस्त सीन आहे.
आपल्या इथं काय मिळणार आहे? आपल्याला हेल्थ इम्पॉर्टंट आहे जास्त आणि रेड ऑफसुद्धा. वरती काय इथं? हे आपली वाट बघतायत. यांना मुक्ती देऊन टाकू आपण एकदम फास्टमध्ये. त्याला वाटतं आम्ही खूप सारे याला मारू. क्रेटॉस वन मॅन आर्मी आहे. झाले, संपले, बस. यांना पुढं आपण आपल्याजवळ सध्या 5400 आहेत ओप्स. ही भीत नक्कीच फुटत असेल. नाही यार, कुठले असते भारी झालं असतं. याच्यावरून जाऊ आपण. ओके, तर डबल या फळे येऊन जावं लागेल आपल्याला. अरे यार मित्रांनो, तुमच्या मग कोणाला समजा क्लॅश ऑफ क्लॅन्स गेमचे गेम प्ले व्हिडिओ बघायचे असेल तर मला कमेंट करा, कारण की मी तो गेमसुद्धा खेळत असतो रेग्युलरली. कोणाला आवडत असेल तर आपण त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो. चला ते गेम सेव्ह करू शकतो आपण. आजच्यासाठी बस झाली एवढीच व्हिडिओ. तुम्हाला आजच्या या व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये कोणता भाग आवडला, कोणता भाग आवडला नाही ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. एखादी गोष्ट समजा मी इम्प्रूव्ह करू शकत असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगून द्या, मी त्याला पुढच्या व्हिडिओमध्ये इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करेल. Thank you. आपण इथपर्यंत अर्धा घंटा माझी व्हिडिओ बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद आपले. आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओज मिस करणार नाही. आपण God of Warची सिरीज लवकरच कंप्लीट करणार आहे. नंतर त्याच्यानंतरच तुम्हाला विचारेल मी आपण याच्यानंतर कोणता गेम खेळायला पाहिजे. तर चला इथून आपण सेव्ह करून टाकू याला. ओके, चला तर मग बाय. आजच्यासाठी एवढंच.